नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोलाचे अन्न हा घटक पाहणार आहोत. सर्वांनी आज जेवण केलेले आहे का? हो, तर आपण डब्या डब्यात नवनवीन पदार्थ आणत असतो बघा. पण याचा विचार कधी केला का की हे नवीन नवीन पदार्थ आपल्या डब्यामध्ये येतात कुठून? तर मुलांनो, आपण आपल्या शरीराला पूरक अशा अनेक खाद्यपदार्थाचा समावेश आपल्या आहारात असतो. सकाळपासून सकाळच्या जेवणापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत आपण विविध प्रकारचे अन्नपदार्थ खात असतो आणि त्या अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे ज्या पदार्थापासून बनवले जातात ते पदार्थ आपल्याला कुठून मिळतात हे आपण ह्या पाठातून शिकणार आहोत. तर तर तुम्ही मी तर तुम्हाला माहिती सांगणारच आहे की आपल्याला हे अन्न घटक, हे पदार्थ कुठ कुठून मिळतात, याचा सोर्स काय आहे, याचे स्रोत काय आहे, हे सगळे आपण पाहणार आहोतच. पण तुम्हीही याची माहिती मिळवायचा नक्की प्रयत्न करायचा. तर चला तर बघूया आपण हाच घटक पीपीटीच्या माध्यमातून मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर चला, आपल्या पाठामध्ये वर्षा आणि अर्जुन हे तुमच्यासारखेच दोन्ही मुलं आहेत. तर त्यांना त्यांची आई काय काय खायला देते बघा बरं. दोघांना बा बाजरीची गरमागरम भाकरी आणि लोणा लोणी मनापासून आवडते. तुम्हाला काय आवडते नंतर सांगायचं बरं का मला. लोण्याशिवाय आई त्यांना अनेक पदार्थही खायला देते, तेही त्यांना आवडतात. बघा चित्रामध्ये काय दिसतंय, वर्षा आणि अर्जुन त्यांच्या समोर जेवणाचे ताट आहे आणि त्या ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अन्न पदार्थ सुद्धा आहे. बघा ते आवडीनं खाताय. दोघांनाही बाजरीची गरमागरम भाकरी आणि लोणी मनापासून आवडते. शिवाय आई त्यांना अनेक पदार्थ भाकरीबरोबर खायला देते, तेही त्यांना आवडतात. बघा आपल्या आहारामध्ये काय काय असतं, बाजरीची भाकरी, लोणी, अजून इतर पदार्थ, भात, भाजी, पोळी, पापड, लोणचं असे विविध पदार्थ आपल्या आहारामध्ये असतात. चला पुढे बघूया. बघा वर्षा आणि अर्जुनला भाकरीशी आई आई खा कोण कोणत्या कोणकोणते पदार्थ करून देत असेल, ते कशापासून बनतात हे या चित्राच्या माध्यमातून बघणार आहोत. वर्षा आणि अर्जुनच्या घरी इतरही अनेक अन्न पदार्थ खाण्यात असतात. ते पदार्थ घरापर्यंत कुठून येतात बघा. तर आपल्याला भाजीपाला बाजारातून येतो, पण बाजारात शेतामधून येतो हे सर्वांना माहिती असेलच. आणि अन्नधान्य हे आपल्याला दुकानातून मिळतात. किरकोळ अन्नधान्य विक्रेत्याकडून आपण हे अन्नधान्य मिळवत असतो. शेतकरी त्याच्या शेतामध्ये धान्य पिकवत असतो आणि ते सुद्धा आपल्यापर्यंत येतं.
तर आपल्याला कोणकोणत्या अन्न पदार्थ कुठून मिळतात हे मी सांगणार आहे. गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, ऊस एवढे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याकडं असतात. तूर डाळ, छोले. बघा बरं चित्रामध्ये कोणकोणते दिसतंय तुम्हाला. बघा, डाळी दिसताय वेगवेगळ्या प्रकारच्या, ऊस दिसतोय, खोबरे, बेसन पीठ, पोहे, साबुदाणा, मुरमुरे इत्यादी पदार्थ आपल्याला दिसताय. आणि ते तर बघितलं, पण आपल्याला जंगलामधून आणि शेतामधून सुद्धा अनेक प्रकारचे फळं मिळतात. करवंद, जांभळे, बोरे, मध हे आपल्याला शेतामधून आणि जंगलामधून सुद्धा मिळतात. सर्वांनी खाल्लेले असतील. शाबाश. चला पुढे बघूया. बघा, आपल्याला तर इथं दिसतं, पण समुद्रापासूनही आपल्याला विविध प्रकारचं खायला मिळतं. तर खाऱ्या पाण्यातील मासळी आणि गोड्या पाण्यातील मासळी अशा दोन प्रकारच्या मासळी सुद्धा आपल्या अन्न आपल्या आहारामध्ये उपलब्ध असतात. तर बघा, आपल्याला मीठ मीठ हा पदार्थ कुठून मीठ कुठून मिळतं हे माहिती आहे का तुम्हाला? तर ते मी सांगते तुम्हाला, समुद्रापासून आपल्याला ते मीठ मिळतं. नंतर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, लक्षात ठेवायचं, मीठ आपल्याला कुठून मिळतं आणि मीठ जिथे तयार होतं त्याला काय म्हणतात तेही मी तुम्हाला विचारणार आहे. मीठ जिथे तयार होतं त्याला मिठागरे म्हणतात. मिठागरे, शाबाश. काय म्हणतात? मिठागरे. तर चला पुढची आपण बघूया. आपल्याला जीवनामध्ये जगत असताना आहारामध्ये विविध प्रकारचे अन्न पदार्थ आपल्या आहारामध्ये समावेश असतो, कारण त्याने आपली प्रकृती आणि शरीर चांगलं राहण्यासाठी मदत होते. आपलं शरीर स्वस्थ चांगलं राहतं. फळ फळावळ, मांस, अंडी, पालेभाज्या असे विविध प्रकारचा आहार आपल्याला रंगीबेरंगी दररोजच्या आहारामध्ये आवश्यक आहे. तर बघा, सांगा पाहू, वर्षा आणि अर्जुनला भाकरीशी खायला आई कोणकोणते पदार्थ करून देत असेल, ते कशापासून बनतात? वर्षा आणि अर्जुनच्या घरी इतरही अनेक अन्न पदार्थ खाण्यात असतात की रोज लोणी आणि भाकरीच खातात का ते? नाही, त्यांच्या पदार्थात वेगवेगळ्या प्रकार डाळी, करवंद, बोरे, जांभळे, मासळी असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडं खाण्यासाठी खाद्यपदार्थ बनवले जातात. आपल्याकडेही बनवले जातात. चला मग भाकरीची, हे सगळं तर मिळतं अर्जुनच्या ताटामध्ये, वर्षाच्या ताटामध्ये भाकरी येते, पण येते कुठून तेच तर सांगणार आहे आज मी तुम्हाला. तर मी तुम्हाला सांगणार आहे भाकरीची गोष्ट.
बघा, भाकर ही ताटामध्ये येते, सर्वांना माहिती आहे. गरम गरम भाकर आणि लोणी हे सर्वांना आवडतं हेही माहिती आहे. पण भाकर येते कुठून? बघा, सर्वांनी शेतीमध्ये उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या की जाता की नाही? हा, असे असं चित्र कोणाकोणी पाहिलेलं नाही सर्वांनी की शेतीच्या कामासाठी आपण ट्रॅक्टरचा वापर करतो. अगोदर शेतीची नांगरणी करून घेतो, शेतीची चांगली मशागत करावी लागते आणि ट्रॅक्टरला वेगवेगळ्या प्रकारचे अवजारे जोडून शेतीची कामे करून घ्यावी लागतात. शेतीमध्ये प्रथम शेत नांगरतात, मातीची ढेकळे फोडतात, जमीन सपाट करून पेरणीसाठी ती तयार करतात. अशी विविध कामे आपल्याला अगोदर शेतीची मशागत करून करावी लागतात. आणि मग मृगाचा पाऊस पडला की उन्हाळ्यात जी जमीन तापते मग तिचा वापसा होतो आणि मग त्याच्यात बाजरीची पेरणी केली जाते. काही दिवसांना बाजरीची पेरणी केल्यानंतर रोपे मातीतून डोके वर काढतात. बाजरीच्या जोडीने शेतात तणही वाढते. ते तण काढण्यासाठी मजूर लावून ते तण काढून घ्यावं लागतं, तेव्हा कुठे बाजरीची पिके छान अशी उगवतात. चित्रामध्ये दिसत असेल तुम्हाला छोटी रोपं कशी असतात. अगोदर आपण शेतीची मशागत केली, मग त्यात बाजरी पेरली आणि त्यात ही छोटी छोटी रोपं तुम्हाला पिकांची दिसत असेल. बघा, मग पिकं मोठी झाली की त्याला कणस लागतात आणि मग ते दाणे भरू लागतात त्यामध्ये. आणि एक गंमत पाहिली असेल, कणस लागल्यावर त्यात पक्षीही खूप येतात. कशासाठी येत असतील बरं ते? शाबास, त्या बाजरीची कोवळी कोवळी दाणे खाण्यासाठी पक्षी त्या शेतामध्ये येत असतात. मग अशी दाणे खाण्यासाठी येतात. मग आपण काय करतो, गोफण फिरवून त्या पक्ष्यांना हकलून लावतो आणि विविध मग छान आपलं बाजरीचं पीक चांगलं येऊ लागतं. मग दाणे पूर्ण झाल्यावर आपण काय करतो, कापणी. शाबास, पूर्ण दाणे पूर्ण झाले की आपण काय करतो, कापणी. कापणी केल्यानंतर ते सगळे कणस काय करायचे, जमा करायचे. नंतर मग करतात ते माहीतच असेल तुम्हाला. सांगा बरं, कापणीनंतर काय करतात? शाबास, मळणी करतात. मळणी केल्याशिवाय आपल्याला धान्य दिसेल का? नाही. बरं, माहित आहे का तुम्हाला? सांगा बरं. आता मळणी करतात ट्रॅक्टरच्या मशनीच्या साहाय्याने केली जाते, पण जेव्हा यंत्र नसेल तेव्हा मळणी करण्यासाठी बैलांचा उपयोग करायचे. आणि शेतात त्यासाठी काय करायचे, त्याला खळं पण म्हणतात बघा. ते खळं म्हणजे ते कणस एका ठिकाणी जमा करायचे आणि मग एका ठिकाणी खळं केलं त्याला छान शेणाने सारवतात, गोल करतात आणि मग त्याला एका झाडाला बैल बांधायचे आणि त्या कणसावरून त्याला गोल गोल फिरवायचे. अशा प्रकारे पूर्वी मळणी केली जायची, आता यंत्राच्या साहाय्याने मळणी केली जाते. बैलासाठी ही ते कष्टाचेच होते आता पूर्वी, पण आता वेगवेगळे यंत्र आणि साधने निघले, त्याच्याद्वारे आपण मळणी करतो. बघा, पहिले आपण कापणी केली, आता मळणी केली आणि आता करणार आपण उफनणी. उफनणी माहित असेल सर्वांना. बघा, सुपामध्ये आपण शेंगा घेतल्या, फोडल्या आणि मग त्याला असं थोडंसं समोर हवा देऊन उफनलं की काय होतं, हलकी हलकी तलफरा बाहेर जाताना धान्य मागं राहतं. असं पूर्वी केलं जायचं. आता यंत्राच्या साहाय्याने मळणी पण होते आणि उफनणीही होते. मग मळणी झाल्यावर काय करतात शेतकरी दादा, काय करतात, ते पोत्यामध्ये धान्य भरलं जातं. ते धान्य जे पाहिजे तेवढं शेतकरी घरी ठेवतो आणि बाकीचा उरलेला माल बाजारपेठेमध्ये पोहोचला जातो. बघा, शेतकरी आपल्याला पोसत असतो, त्यांनी स्वतः पुरतं ठेवणार, बाकीचं तो बाजारपेठेत देतो, कारण बाजारपेठेत आल्याशिवाय आपल्यापर्यंत ते येणार नाही. बघा, मग आपली भाकरी तयार होते. मग बाजारपेठेत, हा बरोबर विचारलं, डायरेक्ट भाकरी कशी बनेल, तर नाही, त्याच्यासाठी ते धान्य बाजारपेठेतून किरकोळ दुकानदाराकडे मिळतं आणि नंतर मग आपली आई त्याला विकत आणते, घरी जाऊन पाखडते, दळण तयार करते, मग ते टाकता पिठाच्या गिरणीमध्ये. पिठाच्या गिरणीमध्ये पीठ तयार होतं आणि मग आई त्याची छान गरमागरम भाकरी तयार होते. आता समजला, वर्षा आणि अर्जुनच्या ताटामध्ये भाकरी अशी झाली का? नाही, खूप लोकांची मेहनत आणि कष्टाने आपल्या ताटामध्ये ती भाकरी आलेली आहे. म्हणून आई नेहमी सांगते की ताटामध्ये घ्यायच्या अगोदर पाहिजे तेवढंच घ्या, अन्न वाया जायला नको. मग असं अर्जुन रोज रोज ऐकून म्हणतो, आई तू रोज आम्हाला असं का सांगतेस? मग आई म्हणाली, चांगली वस्तू वाया घा कशाला घालवायची, शिवाय अन्न खायला मिळते ते कसे तयार होते ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकली. एवढ्या मेहनतीतून आलेलं अन्न, एवढ्या मेहनतीतून मेहनतीतून आलेली भाकर आपण अशीच वाया घालायची का? नाही. मग पाहिजे तेवढंच याच्यानंतर तुम्हीही ताटामध्ये घेणार. समजलं? शाबास. बघा, हे तर कळतात, पण गोड्या पाण्यामध्ये हे जे चित्र दिसतंय तुम्हाला ते सुद्धा मिळतात. याला म्हणतात मकाने, मकाने म्हणतात. हे मकाने आपल्याला गोड्या पाण्यातून वनस्पतीपासून मिळतात. पुढे बघा, हे कोणी बघितलेलं आहे चित्र? हे शिंगाडे.
शिंगाडे, ह्या शिंगाडे सुद्धा आपल्या गोड्या पाण्यातील वनस्पतीपासूनच मिळतात. कोणकोणते सांगितले पहा बरं एकदा चित्र. मकाने, दुसरं शिंगाडे. हे आपल्याला कुठून मिळतं माहिती का? लक्षात ठेवा, प्रश्न विचारणार आहे मी तुम्हाला. गोड्या पाण्यातील वनस्पतीपासून हे आपल्याला मिळतात. जी भाकरी तयार झाली ती, हे चित्र कोणी कोणी पाहिलेले? आजकाल गॅसमुळे हे चित्र पाहायला मिळत नाही. चुलीवरची भाकर आणि त्याला शेकणारी भाकर आपल्याला दिसत नाही. आता गॅसवरच भाकरी तयार होताना दिसतात. तर हे चित्र पाहायचं असेल तुम्हाला चुलीवरची भाकर तर खेड्यामध्ये जावं लागेल. बघा, मी सांगितलं की ते धान्य आपल्याला दुकानदार दुकानदाराकडे येतं, मग आई त्याला तयार करते, पिठाच्या गिरणीत टाकतात आणि पीठ तयार झाल्यानंतर अशी छान भाकरी आपल्याला तयार मिळते. बघा, नेहमीच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला भाकरी जी मिळते ती अशी कितीतरी लोकांच्या कष्टामधून मिळत असते आणि ते कष्ट सोपे नसतात, खूप कष्ट. आता मी अगोदर तुम्हाला हे दाखवलं होतं बघा, शिंगाडे आणि मखाने हे असेच मिळत नाही. हे खूप मेहनतीनं ते लोक पाण्यात जातात, त्या वनस्पतीपासून काढतात. असं हे जे तयार दिसतंय असं मिळत नाही बरं का. यांना खूप मेहनतीनं त्याच्यावरती ती साल काढतात, त्याला वेगवेगळ्या प्रकारे पाण्याने धुवून काढतात आणि नंतर आपल्याला मखाने तयार दिसतात. शिंगाड्यांचंही तसंच आहे, अगोदर असे असतात, मग नंतर त्यालाही पाण्यातूनच काढलं जातं. त्यालाही खूप मेहनतीनं ते लोक आपल्यापर्यंत आणून देत असतात. अशा प्रकारे आपल्याला हे नवीन पदार्थ पाहायला मिळतात. आणि आपल्या बघा <clears throat> मासळी सर्वांनी खाल्ली असेलच, ती सुद्धा आपल्याला पाण्यातूनच मिळते. पण दोन प्रकारच्या पाण्यातून मिळते, त्याच्यामुळं खाऱ्या पाण्यात आणि गोड्या पाण्यातील मासळ्या आपल्याला मिळतात. पण मखाने आणि मखाने आणि शिंगाडे हे आपल्याला गोड्या पाण्यातूनच मिळतात, लक्षात ठेवा. बघा, आपण एवढं सगळं बघितलं, भाकरी, मळणी, हे यंत्र, आणि हे बघायचं राहिलं बघा, फळं फळावर, मांस, अंडी, पालेभाज्या, हे सर्व चित्र आपल्या डोळ्याखालून गेलेले आणि जे खात असतील त्यांनी खाल्लेले फळं तर सर्वांनाच आवडतात, कारण फळ हे गोड असतात. बघा, मी अगोदर सांगितलं बा, एक गोड्या पाण्यातील माशी आणि खाऱ्या पाण्यातील माशा, अशा मासळ्या आपल्याला उपलब्ध होतात. करवंद, जांभळे, बोरे, मध हे सुद्धा आपल्याला विविध प्रकारच्या वनस्पतीपासून मिळतं. डाळी वेगवेगळे, हे परत का सांगत आहे मी, कारण की आपल्याला फक्त एवढं माहिती आहे की भाजी भाकर आपल्या ताटामध्ये येते, पण त्याच्या मागे किती जणांचे कष्ट लागतात आणि कोणकोणत्या प्रकारच्या आपण डाळी खातो.
माहिती आहे तुम्हाला? हा, सर्वांनाच माहित असेल हे नक्की. सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आपल्या आहारामध्ये डाळींचा उपयोग करत असतो. का बरं करतो? का? कारण की आपल्याला आपल्या शरीराला पूरक अशा अन्न पदार्थांचा समावेश आपल्याला आहारात करावा लागतो. त्याच्यामुळं आपलं शरीर स्ट्रॉंग बनतं आणि सुदृढही होतं. म्हणून आपण आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अन्न पदार्थ आपण त्यांचा समावेश करायला पाहिजे. बघा सगळ्यांनी परत एकदा, दह्यापासून काय काय बनतं माहित आहे? हा बरोबर. आईने आईने अगोदर अर्जुन आणि वर्षाला काय दिलं होतं? बाजरीची गरमागरम भाकरी आणि लोणी. लोणी कशापासून बनतं? शाबास, लोणी हे दुधापासूनच बनतं. दुधाचं दही केल्या जातं, दही मग ती साय टाकल्या जाते, मग तिला घुसळल्या जातं, नंतर मिळतं त्याच्यापासून लोणी. लोण्यापासून काय बनतं? लोण्यापासून तूप बनतं. शाबास, तूपही सर्वांना खायला आवडतं. बघा, मी आता थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. हे जे आपल्याला एवढे काही पदार्थ मिळाले, कष्टाने मिळवलेले असतात, हे हे आपल्याला मिळालेले, तर हे लोक आपल्याला व्यवसाय चालवण्यासाठी खूप कष्ट करतात. त्यांच्या प्रयत्नातून विविध प्रकारचे अन्न पदार्थ आपल्याला मिळतात. त्यांची साठवणूक, वाहतूक व विक्री करणे, तसेच त्यांच्यापासून खाद्यपदार्थ तयार करणे यात अनेक लोकांचे प्रयत्न व मेहनत कामी येते. यावर खूप खर्चही होतो. हे तर बघितलं तुम्ही, शेतामध्ये आपण धान्य पेरतो, उगतं, मग त्याला कापणी करतात, मळणी करतात, उफणणी करतात, असं एवढं सगळं करतं. पण त्याच्यासाठी फक्त मेहनतच कामी येते का? नाही, त्यासाठी खर्च सुद्धा लागत असतो आपल्याला त्या लोकांना. म्हणून अन्नाची नासाडी होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेणं खूप गरजेचं. वा उफणणी सर्वांना माहित आहे, पण एक प्रयोग जर केला आपण तर तो सहज तुम्हाला समजेल. बघा, उफणणी करताना काय करायचं करून पाहू शकतो आपण. भुईमुंगाच्या वाळलेल्या शेंगा घ्यायच्या, त्याचे दोन सारखे भाग करायचे आणि त्याच्यामध्ये काय करायचं, एकाने काय एकाला काय करायचं, असं ओराट्याने म्हणजे अशा शेंगा फोडून घ्यायच्या हाताने, आणि एक अर्ध्या भागाला काय करायचं, शेंगा पिशवीमध्ये भरायच्या आणि त्याला असं धोपटून काढायचं थोडंसं काडीनं वगैरे कशाने तरी. बघा, हाताने जेव्हा शेंगा फोडतो तेव्हा खूप वेळ जातो आणि मग जेव्हा आपण त्या पिशवीमध्ये टाकून त्याला धोपटून काढतो तेव्हा ते सुपामध्ये घ्यायच्या आणि मग करायची त्याची उफणणी, म्हणजे थोडंसं पाखडायचं आणि हलके टलफर समोर जातात आणि मागं राहतात ते शेंगदाणे. बघा, हाताने फोडायला वेळ लागतो की त्या पिशवीत? शाबास. म्हणजेच यंत्राचे ते छोटंसं पिशवीमध्ये शेंगा भरून त्याला धोपटून काढायचं आणि त्याला हवा आली की उडायचं. अशा प्रकारे दाणे बाहेर येतात आणि मग हे काम आपल्याला सहज होतं. पूर्वी पूर्वी टोपल्याने उफणलं जायचं आणि नंतर यंत्राच्या साहाय्याने आता दोन्ही कामं होतात. कोणी कोणी पाहिलेलं नाही मळणी यंत्र? हा, पूर्वी मळणी यंत्र कसं होतं सांगा बरं. मळणी यंत्र कोणी कोणी बघितलेलं नाही? मळणी यंत्र सर्वांनी बघितलं असेल, पण पूर्वी मळणी यंत्र कसं होतं हे इथं चित्रामध्ये दाखवलेलं आहे बघा. शेतकरी काय करतात, सगळे कणसं एका ठिकाणी जमा करतात आणि बैलाला ते एका झाडाला बांधून त्या बैलाला त्याच्यावरून फिरवलं जातं. हे चित्र आता नाहीसं झालेलं आहे. आता यंत्र आल्यामुळं हे चित्र आपल्याला दिसत नाही. मग भाकर सोपी होती का? नाही. आपल्या ताटामध्ये किंवा वर्षा आणि अर्जुन ह्या दोघांच्या ताटामध्ये जी भाकरी येते ती सहज येते का? नाही. एवढ्या कष्टातून, कोणकोणत्या कष्टातून विसरायचं नाही ह्या कष्टांना. भाकरीची गोष्ट कोणी विसरायची नाही. शेतीच्या कामासाठी आपण ट्रॅक्टरचा वापर करून शेती नांगरणी करतो, मग शेतीत पिकवल्या जातात पिकं आणि नंतर त्याची कापणी करतो. परत एकदा सांगते, भाकर किती कष्टाने आपल्या ताटात येते. मळणी करतात आणि मग त्याच्यानंतर उफणणी करतात आणि मग आपल्या ते धान्य शेतकरी पोत्यामध्ये भरून स्वतःपुरतं पाहिजे तेवढं काढून उरलेलं तो बाजारपेठेत नेतो आणि नंतर मग बाजारपेठेमध्ये नेल्यानंतर ते एका किरकोळ विक्रेत्याकडे जातं आणि मग जातं आईकडे आणि नंतर जातं पिठाच्या गिरणीत. पीठ तयार झालं की मग मिळते आपल्याला भाकर. म्हणून तर अन्नाची नासडी करायची नाही. तर मुलांना, आज आपण मोलाचे अन्न हे सांगितलेलं आहे. पाहिलं मुलांना, आपल्या ताटामध्ये अन्न पदार्थ येण्या अगोदर कितीतरी कितीतरी लोक कष्ट करत असतात. अन्न पदार्थाशिवाय आपण जगू शकत नाही. अन्न आपल्या शरीराला आवश्यक ती ऊर्जा पुरवते. आपण अन्न पदार्थाचे वेळोवेळी सेवन करतो म्हणून आपलं शरीर सशक्त आणि तंदुरुस्त राहतं. मुलांना, असे मोलाचे अन्न आपल्या हातातून वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की अनेकांच्या प्रयत्नातून आपल्याला विविध अन्न पदार्थ मिळतात आणि त्या सर्व लोकांविषयी आपण कृतज्ञ असावे. हवं तेवढंच अन्न ताटामध्ये घ्या आणि आपल्यापर्यंत अन्न पदार्थ पोहोचवणाऱ्या आणि त्याबरोबरच आपल्या माई माऊलीचे नेहमी कृतज्ञ राहा. आजचा पाठ तुम्हाला नक्की समजला असेल. मी दोन चार प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पाठ संपला असेल, समजला असेल असा प्रयत्न करते आणि आजचा पाठ सम समाप्त करते. धन्यवाद.